ठाणे जिल्ह्यातील कुणबी समाज हा नेतृत्वाच्या बाबतीत नेहमीच कमनशिबी ठरला आहे. असे निलेश सांबरे यांनी शिंदेच्या शिवसेनेत अचानक प्रवेश केल्याने कुणबी समाज पुन्हा एकदा नाराज झाला आहे. यापूर्वी कुणबी समाजाच्या अस्मितेचे राजकारण करणारे विश्वनाथ पाटील यांचा कुणबी सेनेने पूर्वीच्या पालघरसहित ठाणे जिल्ह्यातच नव्हे तर पार तळ कोकणात आपली ताकद निर्माण केली. परंतु कालांतराने राजकीय तडजोडी आणि पक्षांतर यामुळे कुणबी सेना आणि त्यांचे नेते विश्वनाथ पाटील हे दोन्ही विस्मरणात गेले. तीच पोकळी भरून काढण्यासाठी जिजाऊच्या माध्यमातून कुणबी समाजाचे अस्मितेचे राजकारण करणारे निलेश सांबरे यांनी पालघर जिल्हा, ठाणे जिल्ह्यातील कुणबी बहुल तालुक्यात आपली पकड मजबूत निर्माण केली. झडपोली रुग्णालयाचा पॅटर्न आणि शैक्षणिक उपक्रम राबवून आपले स्वतःचे केडर निर्माण केले. त्यातून त्यांनी कुणबी समाजात आशा आकांक्षा निर्माण केल्या. नुकत्याच आलेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी भिवंडी लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार होण्यासाठी प्रयत्न केले, परंतु त्यांना अपयश आले. मग त्यांनी भाजपचे खासदार केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या विरोधात अपक्ष निवडणूक लढवली. त्यात राष्ट्रवादीचे उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार या तिरंगी लढतींमध्ये विजयी झाले. आणि यामध्ये मुरबाडचे आमदार किसन कथोरे यांनी जिजाऊचे निलेश सांबरे यांना कुणबी समाजाचे कार्ड खेळून भिवंडी लोकसभा मतदारसंघातील कुणबी पॉकेटमधील भाजपची मते निलेश सांबरे यांच्याकडे वळवली असे बोलले जाते. त्यामुळे भाजपचे तगडे उमेदवार कपिल पाटील यांचा अनपेक्षित पराभव झाला. परंतु या निवडणुकीत निलेश सांबरे यांचा वापर करून भाजपचे आमदार किसन कथोरे यांनी आपले पक्षांतर्गत विरोधक कपिल पाटील यांचा काटा काढला असे राजकीय वर्तुळात बोलले जाते. परंतु यामध्ये निलेश सांबरे यांचा वापर झाला असे एकूणच चित्र निर्माण झाले. वास्तविक पाहता निलेश सांबरे यांनी आज जो शिंदेच्या शिवसेनेत राजकीय प्रवेश केला त्याऐवजी त्यांनी लोकसभा निवडणुकीत भाजपकडून आलेले प्रस्ताव स्वीकारले असते तर आज कपिल पाटील केंद्रात पुन्हा एकदा मंत्री झाले असते आणि निलेश सांबरे यांचे आज राजकीय भविष्य निश्चितच वेगळे असते असं सगळीकडेच बोललं जाते. पण लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर सुमारे एक वर्षानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागताना त्यांनी जिजाऊ पक्षाकडून निवडणूक लढवण्याचे स्वप्न बघणाऱ्या त्यांच्या कार्यकर्त्यांचा अपेक्षाभंग झाला आहे. गावखेड्यात जातीचं राजकारण करताना अनेक ठिकाणी शत्रुत्व निर्माण झाल्याने आधीच दोन शिवसेना, त्यात जिजाऊचे वाटेकरी यांचा समन्वय कसा साधला जाईल असा प्रश्न निर्माण झाला. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कोकण विभागात विशेषतः ठाणे जिल्ह्यात शिंदेंची शिवसेना विरुद्ध भाजप अशीच लढत होईल असं चित्र निर्माण झालं. आणि त्यात भिवंडी लोकसभा मतदारसंघात भाजपाचे आमदार किसन कथोरे आणि शिंदे शिवसेनेचे निलेश सांबरे हे दोघेही कुणबी मतांवर हक्क सांगण्याचा प्रयत्न करतील. त्या दोघांना आपली ताकद पक्षश्रेष्ठींनी सिद्ध केलीच तरच या दोघांना काही मोठे पद पदरात पाडून घेता येईल.
आणि त्यामुळे निवडणुकीत हे दोन्ही नेते एकमेकांच्या विरोधात कुरघोडीचे राजकारण करतील असा अंदाज व्यक्त केला जातो आहे. पुढच्या भागात आपण बघूया दोघे मित्र राहतील की राजकीय वैरी. तुम्हाला काय वाटतं, कोणाकडे कुणबी मते जास्त जातील, भाजपचे किसन कथोरे की शिवसेनेचे निलेश? आपले मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल 50 टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.